सर्वांना शिक्षक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. नमस्कार, माझे नाव अथर्व अनंत करांडे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ढेकटमोहा, वर्ग चौथी. आज शिक्षक दिन दिनानिमित्त सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज आपल्या शाळेत छोटा कार्यक्रम होणार आहे, त्यासाठी अध्यक्ष आणि प्रमुख पाहुण्याची गरज असते. म्हणून मी अध्यक्ष शाळेच्या मुख्याध्यापिका उषा ढेरे मॅडम यांना विनंती करतो की त्यांनी अध्यक्ष स्थान ग्रहण करावे.
उषा उपाध्यक्ष असं म्हणा.
उपाध्यक्ष म्हणून जायभाय मॅडम यांनी ग्रहण
स्थान ग्रहण करावं.
स्थान ग्रहण करावे. जायभाय मॅडम यांनी ग्रहण
स्थान ग्रहण करावं.
स्थान ग्रहण करावे. ओव्हाळ सर आणि गाडीवान सर यांनी यांनी प्रमुख करावे.
यांनी प्रमुख पाहुणे म्हणून. छान.
प्रथम डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण यांच्या प्रतिमेचे पूजन होईल.
थांबा.
टाळ्या पडल्या पाहिजे.
तुकडा काढून.
सर्वांचा शिक्षक दिनानिमित्त सन्मान करणार आहोत.
छान.
त्यानंतर शाळेच्या मुख्याध्यापिका आदरणीय उषा ढेरे मॅडम यांचा सन्मान चौथी वर्गातील कुमारी समीक्षा करेल. त्यांचा सन्मान संस्कार करेल.
आता सांगायची गरज नाही पडली काही.
घ्यायचं हातात.
म्हणजे सावकाश साव काही घाबरायचं नाही.
फक्त इथं घाबरू नका.
छान, मस्त.
तिकडे पाहायचं, इकडे इकडे आता तिकडे बघा.
हा, इकडून उभं राहा तू. छान.
गाडीवान सरांचा सन्मान आदित्य करेल.
आत्ताच्या सारखं काय काय करायचं बघा. पुढे सरक ना, पुढे सरक ना, इकडे सरक.
हे पुष्पाचे हे हे फुलाचं घे हातात.
घे गुच्छ, सरका इकडे.
दुसरा घे, चांगला घे, चांगला घे, चांगला घे हातात.
घे घे.